तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की नुकतीच सिडकोकडून दोन ऑक्टोबर रोजी जवळजवळ पंचवीस हजार घरांची प्राईम लोकेशनची लॉटरी जाहीर केली जाणार आहे. अर्थातच म्हणजे जुईनगर बोललं जातं आहे, खारघर आहे, मानसरोवर, खांदेश्वर, पनवेल, कळंबोली, तळोजा येथील स्टेशनच्या जवळील घरे, जी काही कोटफोर्ट एरियातील घरे आहे त्यांची योजना जाहीर केली जाणार आहे. त्या तशी तयारी सिडकोमध्ये सुरू आहे. परंतु अनेकांना हाच प्रश्न पडला की नेमका यातील अटी आणि शर्ती काय काय असणार आहेत, कागदपत्रे कुठले लागणार आहेत, नेमका क्रायटेरिया काय असणार आहेत, या संदर्भात अनेक प्रश्न येत आहेत. आता आपण जी माहिती पाहतोय मित्रांनो ती प्राथमिक स्वरूपातील माहिती आहे, याच्यामध्ये बदल केले जाऊ शकतात. लक्षात घ्या, दोन तारखेला जे काही जाहिरात प्रसिद्ध होईल, सिडकोकडून जी अधिकृत जाहिरात जाहिरात प्रसिद्ध होईल त्याच्यामध्ये मात्र आपल्याला सगळी माहिती कन्फर्म मिळणार आहे, काय नियम असणार आहेत, काय अटी असणार आहेत. पण आज आपण प्राथमिक स्वरूपात ज्या काही अटी आणि शर्ती आहेत त्याच्या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी अपकमिंग सिडकोची लॉटरी आहे त्याच्यासाठी अनेक जण अनेक वर्षापासून वाट बघतात की कधी आम्हाला जुईनगर स्टेशनजवळ घर घर घ्यायला मिळेल, कधी आम्हाला खारघर स्टेशनजवळ घर मिळेल, अशी अनेकांची इच्छा आहे. तर आज नेमका तुम्हाला जर या लॉटरीमध्ये सहभागी व्हायचं असेल किंवा या या योजनेमध्ये सहभागी व्हायचं असेल तर नेमका काय अटी आहेत किंवा काय पात्रता आहेत ते आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर तर मित्रांनो, आपण मागील काही सोडतीमध्ये महत्त्वाच्या विषयावरती माहिती पाहिलेली आहे. जे जे काही स्कीम्स या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत प्रत्येक स्कीमबद्दल आपण मागच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिली, सॅम्पल फ्लॅटबद्दल आपण माहिती पाहिली, जे काही फ्लोर प्लॅन आहे त्याच्या संदर्भात माहिती पाहिली. आज महत्त्वाचा जो काही विषय होता आपला तो म्हणजे डॉक्युमेंट्स किंवा जे काही आवश्यक बाबी आहेत पात्रतेसंदर्भात ते पाहूया. तर बेनिफिट ऑफ प्रधानमंत्री आवास योजना म्हणजे जे काही पी एम ए वाय आहे, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी सुद्धा घरे उपलब्ध होणार आहेत. त्याच्यामध्ये मित्रांनो पहिलं पहा, economically weaker section E W S is entitled to government subsidy of two point five lakh. याच्यामध्ये तुम्हाला जे काही अप अपकमिंग लॉटरी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अडीच लाखाचं बेनिफिट मिळणार आहे जे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आहेत त्यांच्यासाठी. दुसरं आहे नो हिडन चार्जेस, कुठले हिडन चार्जेस नाहीत. Good quality construction and timely possession, good quality construction असणार आहे आणि पजेशन तुमचं वेळेवर मिळेल असं इथे कुठेतरी दावा केला जात आहे. नंतर पहा, अतिशय महत्त्वाचं इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे तो म्हणजे पी एम ए वायसाठी, नॉन पी एम ए वायसाठी दोन्ही प्रकारचे घरे उपलब्ध होणार आहेत. पहिलं पहा, पी एम ए वायसाठी पहिला पहिला क्रायटेरिया नो पक्का house on his or her name or spouse name in India. तुमचं संपूर्ण भारतामध्ये कुठेही पक्क घर नसावं. लक्षात घ्या, संपूर्ण भारतामध्ये. तिथेच जे काही नॉन इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे, नॉन पी एम ए वाय आहे, त्यासाठी काय क्रायटेरिया काय आहे तर applicant should not have any pakka house on his or her name spouse name in Navi Mumbai. आता बघा, तुम्हाला नवी मुंबईमध्ये कुठेही घर नसावं अशी नॉन पी एम ए वायची अट आहे. दुसरं पी एम ए वायचं दुसरं अट बघा, applicant must have residence for at least fifteen years in any part of Maharashtra state. For this this will be necessary to submit the domicile certificate. तुम्हाला महाराष्ट्रामध्ये पंधरा वर्षापासून राहते याचं डोमिसाईल सर्टिफिकेट देणं बंधनकारक आहे.
तीच अट नॉन पी एम ए वायसाठी सुद्धा आहे. Applicant must have residence for at least fifteen years in any part of Maharashtra state. For this it will be necessary to submit the domicile certificate. दोन्हीसाठी अट एकच आहे. तुम्हाला या लॉटरीमध्ये सहभागी होण्यासाठी डोमिसाईल सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. तिसरं बघा, ॲन्युअल इन्कम म्हणजे annual household income E W साठी up to three lakh rupees तुम्हाला तीन लाखापर्यंत असणं आवश्यक आहे. आता मध्यंतरी बोललं जात होतं मित्रांनो की सहा लाख ही मर्यादा शासनाने ठरवलेली आहे किंवा तसा निर्णय घेतलेला आहे, परंतु अद्यापही सिडकोमध्ये तो निर्णय झाला किंवा नाही इथे थोडा डाऊट आहे. इथे सध्या तरी तीन लाख रुपयापर्यंत आणि मागच्या लॉटरीमध्ये सुद्धा तीन लाखाचीच अट होती, या लॉटरीमध्ये सुद्धा तीन लाखाचीच अट ठेवली जाऊ शकते. परंतु नवीन जर नियम लागू केला तरी ते सहा लाखाची अट कुठेतरी वाढू वाढवली जाऊ शकते. दुसरं, नॉन पी एम ए साठी कुठलीही उत्पन्नाची मर्यादा नाही आहे असं मला समजले. म्हणजे तुम्हाला नो लिमिट फॉर इन्कम, इथे तुम्हाला कुठलीच तुमचं दहा लाख असो पंधरा लाख असो किती इन्कम असेल तरी तुम्ही या नॉन पी एम ए वायसाठी तुम्ही अर्ज करू शकता. पुढे आता महत्त्वाचं म्हणजे डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड, तुम्हाला आवश्यक कागदपत्रे कुठली कुठली असणार आहेत. आता बघा कॅटेगरी वाईज दिलेली आहेत. जनरल कॅटेगरी आहे, S C S T N T D T आहे, प्रोजेक्ट अफेक्टेड आहेत. तर कॉमन लक्षात घ्या मित्रांनो, जास्त फरक नाही डॉक्युमेंट्समध्ये. Aadhaar card, PAN card, cancel cheque, domicile certificate आणि इन्कम सर्टिफिकेट हे पाच डोम सर्टिफिकेट सर्वांसाठी कंपल्सरी आहेत. म्हणजे कुठल्याही प्रवर्गामध्ये तुम्ही असो, कुठल्याही कॅटेगरीमध्ये असो, तुम्हाला पाच डॉक्युमेंट जे मी पहिल्यांदा सांगतोय, पहिल्या कॉलममधले पाच डॉक्युमेंट हे सर्वांना कंपल्सरी अनिवार्य आहेत. याच्यामध्ये इन्कम सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही I T return देऊ शकता आणि I T return किंवा इन्कम सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही सॅलरी स्लिप जी बारा महिन्याची मागील बारा महिन्याची सॅलरी स्लिप तुम्ही देऊ शकता. पण इतर जे प्रवर्ग आहेत म्हणजे S C S T N T मागास प्रवर्ग आहे, प्रोजेक्ट अफेक्टेड आहेत किंवा माथाडी कामगार आहे, धार्मिक अल्पसंख्याक आहे, त्यांच्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते आपण पाहूया. आता S C S T N T D T यासाठी तुम्हाला ॲडिशनल मी फक्त सहा आणि सात नंबरचं वाचतो कारण एक ते पाच सगळ्यांसाठी कॉमन आहेत. सहा नंबर बघा, caste certificate only Maharashtra state, जे महाराष्ट्रामध्ये जे कोणी मागासवर्गीय आहेत त्यांनाच या योजनेमध्ये भाग घेता येणार नाही, बाहेर घेता येणार आहे, बाहेरील योज मागासवर्गीयांना याच्यामध्ये सहभागी होता येणार नाही. तर कास्ट सर्टिफिकेट महाराष्ट्रातलंच पाहिजे, फक्त ओनली महाराष्ट्र स्टेट, आणि कास्ट व्हॅलिडिटी फक्त महाराष्ट्राचीच पाहिजे, तुम्हाला कर्नाटक किंवा इतर भागातली चालणार नाही. दुसरं आहे प्रोजेक्ट अफेक्टेड पीपल, ज्यांचं नवी मुंबईतील प्रकल्पामध्ये जमिनी गेल्या, जागा गेल्या आहेत, शेती गेली, त्यांच्यासाठी काय आहे. सहा नंबर पहा, पी ए पी सर्टिफिकेट तुम्हाला द्यावं लागणार आहे. प्रोजेक्ट अफेक्टेड जे काही पीपलचं सर्टिफिकेट ते तुम्हाला द्यावं लागणार आहे, जे सिडकोतून मिळतं. सात नंबर आहे जनरल सॉरी जिनिओलॉजी, म्हणजे applicable if P A P certificate is not on applicant name. जर तुमच्याकडे पी ए पी सर्टिफिकेट तुमच्या ॲप्लिकंटच्या नावावर नसेल तर जिनिओलॉजी तुम्हाला त्या ठिकाणी सर्टि सबमिट करायचं आहे. तर जिनिओलॉजी काय आहे ते लवकरच माहिती घेऊन मी तुम्हाला त्याच्यावरती सविस्तर व्हिडिओ बनवतो. नंतर बघा फिजिकली हँडिकॅप, जे काही अपंग म्हणतो किंवा दिव्यांग व्यक्ती म्हणतो त्यांच्यासाठी काय आहे, handicap certificate dis disability minimum forty, तुम्हाला चाळीस टक्के पर अपंगत्वाचं प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. बाकी सेम पाचला पाच सेम आहेत. स्टेट गव्हर्नमेंट एम्प्लॉईज तुम्हाला तिथे सॅम sample form D on department letter head, तुम्हाला तुमच्या विभागाच्या लेटर हेडवरती फॉर्म डी तुम्हाला सबमिट करावा लागणार आहे.
रिलिजियस मायनॉरिटी ज्याला I am म्हणतो त्यासाठी बघा अफिडेविट एफ तुम्हाला लागणार आहे रिलिजियस मायनॉरिटीसाठी आणि स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट हे सहा आणि सात नंबरचे दोन तुम्हाला रिलिजियस मायनॉ मायनॉरिटीसाठी लागणार आहेत. म्हणून एकंदरीत तुम्हाला डॉक्युमेंट्स आहेत मित्रांनो जे तुम्हाला सबमिट करायचे आहेत. पुढे त्यांनी सांगितलं एक्स सर्व्हिसमॅनसाठी ex serviceman I D card, तुम्हाला फक्त ex serviceman I D card म्हणजे Aadhaar card, PAN card, cancel cheque आणि इन्कम सर्टिफिकेट हे तुम्हाला लागणारच आहे. पण इथे तुम्हाला डोमिसाईलची अट लागणार नाही. एक जे कोणी एक्स सर्व्हिसमॅन आहे तुम्ही इथे बघा इथे डोमिसाईल सर्टिफिकेट चार नंबरला आहे, पण एक्स सर्व्हिसमॅनसाठी डोमिसाईल सर्टिफिकेटची आवश्यकता नाही आहे. त्याऐवजी तुम्हाला ex serviceman I D card द्यावं लागणार आहे. सिडको एम्प्लॉईज, सिडको एम्प्लॉईजसाठी पहिले एक ते पाच सेम असणार आहेत. त्याच्यानंतर sample form D on department letter आहे, तुम्हाला सिडकोच्या लेटर हेडवरती तुम्हाला तुमच्या डिपार्टमेंटचं तुमच्या विभागाचं सॅम्पल फॉर्म डी तुम्हाला सबमिट करायचं आहे. नंतर आहे नवी मुंबई माथाडी कामगार जे आहेत त्यांच्यासाठी बघा माथाडी सर्टिफिकेट तुम्हाला देणं बंधनकारक आहे. बाकीचे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणारच आहेत, पण सहा नंबरचं माथाडी सर्टिफिकेट लागणार आहे. नवी मुंबई जर्नलिस्ट जे कोणी नवी मुंबईतील पत्रकार आहेत त्यांना मागच्याच वर्षी जे काही आरक्षण आहे नवी मुंबईतील गृह प्रकल्पामध्ये ते ठेवण्यात आलेलं आहे. त्यासाठी सहा नंबर बघा certificate issued by Cidco P R O, जे कोणी सिडकोचे पी आर ओ असतात त्यांच्याकडून जे काही सर्टिफिकेट तुम्हाला मिळाले ते तुम्हाला द्यायचं आहे. आणि सॅम्पल फॉर्म ई तुम्हाला फॉर्म नमुना फॉर्म ई हा तुम्हाला त्या ठिकाणी जमा करायचा आहे. म्हणजे एकंदरीत वेगवेगळ्या प्रवर्गासाठी वेगवेगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला जमा करायचे आहेत. तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमका या सिडकोच्या योजनेसाठी भाग घेण्यासाठी किंवा या योजनेसाठी आवश्यक अटी, पात्रता आणि कागदपत्र याची माहिती आपल्याला समजलेली असेल. पुढील भागात आपण याच योजनेसंदर्भात इतर जी काही माहिती आहे ती पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.